नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एका चोरीचा तपास सुरू केला आणि 8 घरफोड्या उघडकीला आल्या. इचलकरंजीतील शहापूर पोलिसांची कारवाई. दोघा चोरट्यांकडून तब्बल 54 लाखांचे दागिने हस्तगत. डिजिटल अरेस्टची भीती दाखवत वृद्धाची तब्बल 54,86,000 फसवणूक. दोघांच्या विरोधात इचलकरंजीत गुन्हा. वारंवार फसवणूक होऊनही नागरिक होत नाहीयेत सुज्ञ. उघडे चेंबर्स आणि अर्धवट स्थितीतील गटारींमुळे रोज होत आहेत अपघात. Kolhapur आतील कळंबा कारागृहापासून निर्मिती कॉर्नरपर्यंतच्या रस्त्याची स्थिती, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. भुदरगड तालुक्यातील मौजे वाघापूर इथल्या स्वागत कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची मागणी करत दलित समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, ठिय्या आंदोलन, पोलिसांसोबत बाचाबाची. आणि PM किसान योजनेतील त्रुटी आणि अडचणी दूर करण्यासाठी खासदार mahadik यांच्याकडून सूचना, संसदेत उपस्थित केले महत्त्वपूर्ण मुद्दे.